नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी जी कथा सादर करणार आहे ती एका सत्य घटनेवर आधारित आहे. एखादी प्रसिद्ध व्यक्ती जेव्हा आपल्यासारख्या सामान्य माणसाला भेटते तेव्हा ती आपल्याकरता फार मोठी घटना असते. ती आपण कधी विसरत नाही. पण त्या व्यक्तीच्या बाबतीत मात्र तसं म्हणता येत नाही, कारण त्याच्यासाठी ती किरकोळ घटना असते. अशा शेकडो लोकांच्या संपर्कात ती व्यक्ती रोज येत असते, त्यामुळे त्यांची नावं लक्षात राहणं तसं कठीणच. याची समजा त्याला जाणीव करून दिली, तो काय पर्याय शोधेल? याच सूत्रावर ही कथा आधारित आहे. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ऐका. घटना आहे 1966 सालातली. त्यावेळी ताडोबा अभयारण्याला भेट द्यायला जायचं असेल तर नागपूर किंवा गोंदियावरून जावं लागत असे. त्यातही नागपूर ताडोबा मार्गावर 4 रेल्वे क्रॉसिंग्ज होते. त्याच्यामुळे लोक गोंदिया जंक्शनवरून जाणं येणं पसंत करत, कारण क्रॉसिंग बंद असलं तर पुढच्या प्रवासाचं वेळापत्रक कोलमडायचं. शिवाय गोंदिया जंक्शन असल्याने सर्व गाड्या तिथे थांबायच्याच. या गोंदिया रेल्वे स्टेशनजवळ एक सरकारी शाळा आहे, म्हणजे अजूनही असेल. जानेवारीच्या मध्यात संध्याकाळी 5च्या दरम्यान PTचे पाटील सर मुलांची कबड्डीची प्रॅक्टिस घेत होते. तोच शाळेचा शिपाई धावत आला आणि सरांना सांगू लागला, अहो सर, लवकर स्टेशनवर चला, तिथे राजकुमार आलाय. सरांनी साहजिकच विचारलं, कोण राजकुमार? तो ॲक्टर? हां तोच, मी डाक द्यायला गेलो तेव्हा मला दिसला, प्रत्यक्ष बघितलं मी.
मुलांच्या कानावर हे बोलणं पडलंच. त्यांनी लगेच सरांना भरीला घातलं, चला सर बघून तर येऊ, नाहीतरी शेवटचाच पिरियड आहे. सरांनी क्षणभर विचार केला, एवढ्या प्रसिद्ध कलाकाराला भेटायची संधी नाहीतरी कधी मिळाली असती. नाहीच भेटला, नाहीच बोलला तर तसंच घरी जाऊ. शेवटचा पिरियड असल्याने मुलांनी दप्तरं पण बरोबर आणली होती, म्हणून ते म्हणाले चला. 5व्या मिनिटाला सर्वजण प्लॅटफॉर्मवर पोचले. बघतात तर काय, फर्स्ट क्लास वेटिंग रूमच्या बाहेर एका बाकावर राजकुमार अगदी आरामात पाय पसरून एक पुस्तक वाचत बसला होता. बाजूला त्याची पत्नी पण होती. बहुतेक वेटिंग रूममध्ये फार उकडत असावं म्हणून बाहेरून बसला. फक्त एक रेल्वे पोलीस सुरक्षेसाठी दिसत होता. बहुधा खबरदारी म्हणून स्टेशन मास्तरांनी दिला असावा. प्लॅटफॉर्मवर गर्दी नसल्याने सर्वजण जरा रिलॅक्स दिसत होते. सर आणि विद्यार्थी जवळ येताच पोलिसांनी हटकलं. सरकारी हायस्कूलचे विद्यार्थी आहेत हे आणि आम्हाला राजकुमारला भेटायचं आहे, त्यांनी मना केलं आहे. पोलीस म्हणाला, तुम्ही विचारा तर, नाही म्हटलं तर आम्ही जाऊन निघून जाऊ, त्यात काय एवढं. पोलिसांनी तसं विचारलं आणि राजकुमारने हातातलं पुस्तक बाजूला ठेवलं, एक नजर घोळक्याकडे टाकली आणि मुलांना या म्हणून खूण केली. मुलं धावतच आली. 2-3 फूट अंतरावर येऊन बसली. पण पडद्यावरचा माणूस आपण प्रत्यक्ष बघतोय याचा आनंद त्यांच्या निरागस चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. राजकुमारला पण ती भावना स्पर्शून गेली असावी. हे नेहमीसारखे मागे मागे पडणारे क्रेझी फॅन्स नाहीत हे त्याला जाणवलं असावं आणि तो जरा रिलॅक्स झाला. पाटील सरांनी नमस्कार करून हे आमचे सातवीतले विद्यार्थी अशी ओळख करून दिली आणि तुम्ही आल्याचं कळल्यामुळे तुम्हाला भेटायला आलो असं सांगितलं. शाळा सुटली की पळून आलात? राजकुमारने गमतीने विचारलं. शाळा आत्ता सुटली, एका धुटुकलाने सांगितलं. मग इतक्या लवकर इथं कसं पोचलात तुम्ही? त्यांनी विचारलंच. शाळा बाजूलाच आहे, ही काय बघा ना, पटकन उत्तर आलं आणि राजकुमार मनापासून हसला. सर तुम्ही कुठे गेला होता? पाटील सरांनी विचारलं. मास्टरजी, आम्ही वाघ बघायला ताडोबाला गेलो होतो. मग भेटला का? एक चिमुरड्याने विचारलंच. नाही, आमची भेट नाही झाली, राजकुमार अगदी त्याच्या स्टाईलने त्याला उत्तर देत म्हणाला.
मला त्याच्याकडे यायच्या आधी त्याला कळवलं नाही बहुतेक, म्हणून तो भेटला नसावा, अशी त्याने टिप्पणी पण केली. मग त्यांनी सर्वांची नावं विचारली, कोणते विषय आवडतात ते विचारलं आणि मोठेपणी कोण होणार हे पण विचारलं. अगदी एखादी घरातली वडीलधारी व्यक्ती आपल्याला विचारते तशी. मुलांनी पण मोकळेपणे उत्तरं दिली. एका मुलाने तर ॲक्टर होण्यासाठी काय करावं हे पण विचारलं. अगोदर आपलं शिक्षण पूर्ण करा, मग आवडीच्या क्षेत्रात काम करा, त्यांनी अनुभवाचे बोल सांगितले. तेव्हा ना दोन्ही बाजूनी मनमोकळं संभाषण सुरू झालं होतं. एका मुलाने सांगितलं की आम्ही तुमचा वक्त चित्रपट बघितला आहे बरं का, आणि आम्हाला तुमचं काम खूप आवडलं. अजून कोणाकोणाचं काम आवडलं त्यात? साधनाचं. एक मुलगा म्हणाला, साधनाजी म्हणावं. राजकुमारने सुधारणा केली. त्या मुलाने तशी सुधारणा पण केलीच, लगेच केली. सर, तो तुमचा शीशे के घरवाला डायलॉग आम्हाला ऐकवा ना. एक धिटुकला म्हणाला, अरे आता मला खरंच आठवत नाही. त्यावेळी लेखक लिहून देतो, दिग्दर्शक म्हणून घेतो, नंतर नाही लक्षात राहत. त्यापेक्षा तुमच्यापैकी कोणाच्या लक्षात असेल तर तुम्हीच म्हणून दाखवा ना. मग काय, कला प्रदर्शन सुरूच झालं. इतकं की 4-5 डायलॉग झाल्यावर राजकुमारने पुरे पुरे, माझ्यापेक्षा तुम्ही छान डायलॉग मारता, खरंच तुम्ही ॲक्टर झालात तर माझी सुट्टी कराल, मी माझी हार कबूल करतो, अशी शरणागती पत्करली. <laughs> तेवढ्यात स्टेशन मास्तर आले आणि त्यांनी 10 मिनिटात गाडी येत असल्याचं सांगितलं. रंगात आलेल्या गप्पा थांबल्या. सर आणि मुलं दोघेही हिरमुसले. त्यांच्या चेहऱ्यावर तसं स्पष्ट दिसत होतं. अरे असं नाराज कसं काय होता? मुंबईला जेव्हा याल तेव्हा माझ्या घरी जरूर या, आपण परत भेटू, राजकुमार म्हणाला. हे ऐकताच मुलांनी हो असा आनंदाने गलका केला. पण पाटील सर असे हुरळून जाणाऱ्यातले नव्हते. ते मनापासून म्हणाले, सर तुम्ही असे म्हणालात हे तुमचं मोठंपण आहे, आम्ही लहान माणसं आहोत.
आम्ही ही गोंदिया जंक्शनवरची भेट कधीच विसरणार नाही, पण तुम्ही मात्र आम्हाला लवकर विसराल. त्यात तुमचा दोष नाही. तुम्ही तरी किती जणांना लक्षात ठेवणार? खरंच जर आम्ही मुंबईला तुमच्याकडे आलोच तर वॉचमन आम्हाला आत तरी सोडेल का? या वाक्यातलं मर्म समजण्याइतपत मॅच्युअर राजकुमार नक्कीच होता. त्यांनी पटकन एका विद्यार्थ्याची वही घेतली आणि त्यातील एका कोऱ्या पानावर तारीख टाकली आणि गोंदिया जंक्शन असं लिहून खाली झोकात आपली सही केली आणि वही पाटील सरांच्या हातात देत म्हणाला, हे पान वॉचमनला दाखवायचं, मी नक्कीच भेटेल. नंतर 1-2 महिने शाळेत आणि गावात हीच चर्चा रंगली होती. पाटील सर फारच उत्साहाने रंगवून ही कथा सांगायचे आणि राजकुमारच्या सहीचं पान सर्वांना दाखवायचं. हळूहळू हा विषय मागे पडला, दुसरे विषय त्याच्या जागी आले. मुलं पण अभ्यासात परीक्षेत गुंतली. खरं म्हणजे ही गोष्ट इथेच संपली असती, पण तसं व्हायचं नव्हतं. शाळेचं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं. सातवीची मुलं आठवीत गेली. पीटीला मात्र पाटील सरच होते. शालेय क्रीडा स्पर्धा ऑक्टोबरमध्ये सुरू झाल्या. कशी कोण जाणे, चांगल्या खेळल्याने म्हणा, कधी बाय मिळाल्याने म्हणा किंवा कधी नशिबाने साथ दिल्याने म्हणा, शाळेची कबड्डी टीम जिल्हास्तरावर चक्क फायनलला पोचली आणि फायनल होती मुंबईला. शाळेने पण पुढाकार घेऊन पाटील सर आणि त्यांच्या टीमला 4 दिवस आधी मुंबईच्या वातावरणाची सवय होण्यासाठी पाठवलं. राहण्या जेवणाची सोय संयोजकांनी चांगली केली. मग काय, सकाळ संध्याकाळ दणकून प्रॅक्टिस, दुपारी जवळपास भटकायचं असा कार्यक्रम सुरू झाला. या सर्व मेहनतीचं फळ म्हणजे त्यांनी फायनल जिंकली. मॅच, बक्षीस समारंभ आणि नंतर जेवण हे सगळं दुपारी 1 वाजेपर्यंत आटपलं पण. आणि मुंबई हावरा एक्सप्रेस होती रात्री 8:30ला. मॅच जिंकल्यावरचा सुरुवातीचा उत्साह जसा कमी झाला तसं आता रात्री 8:30पर्यंत काय करायचं याचा विचार सुरू झाला. फिरण्यात तर कोणाला काही उत्साह नव्हता.
कारण 4 दिवस भटकून झालं होतं. मग एका मुलाने सरांना आठवण करून दिली, सर आपल्याला राजकुमारने केव्हाही भेटायला या असं सांगितलं आहे. आणि तसं सरांच्याही लक्षात होतं, कारण त्यांनी ती वही बरोबर आणलेली होती. त्याच्यामुळे त्यांनी ती पटकन शोधून बॅगेतून काढली आणि आता जावं की नाही, गेलो तर वही बघून पण त्यांनी भेट नाकारली तर काय, किंवा घरीच नसला तर काय, अशा मुद्द्यांवर चर्चा झालीच. जाऊन तर बघू असा विचार करून सर्व मुलांनी एकमताने निघायचं ठरवलं आणि साधारणपणे दुपारी 2च्या सुमारास मंडळी राजकुमारच्या बंगल्यावर धडकली. अपेक्षेप्रमाणे वॉचमनने अडवलंच. त्याला काही बोलू न देता पाटील सरांनी त्याच्या हातात वही दिली आणि हे पान साब किंवा मेमसाब जे कोणी असतील त्यांना दाखव असं सांगितलं. 5 मिनिटातच तो आला आणि सांगू लागला, चलो साहबने बुलाया है. पोर्चमध्येच पायरीवर राजकुमार सपत्नीक उभा होता. त्याने सहास्य मुद्रेने सर्वांचं स्वागत केलं आणि दिवाणखान्यात नेलं. सर्वजण बसल्यावर आणि प्राथमिक विचारपूस झाल्यावर त्यांनी इकडे कसं काय येणं केलं हेही विचारलं. पाटील सरांनी लगेच त्याला ट्रॉफी दाखवून ही आम्ही कशी जिंकली याचं रसभरीत वर्णन केलं. एवढंच नाही तर ते पॉईंट्स वगैरे कसे काय असतात कबड्डीत याची चौकशी पण राजकुमारने कुतूहलाने केली आणि प्रत्येक खेळाडूची कामगिरी सरांनी सांगितल्यावर त्याला व्यक्तिगत शाबासकी पण दिली. एवढं होईपर्यंत चहा फराळाचा एक राऊंड झाला होता आणि हा कौतुक सोहळा आटपेपर्यंत 5 वाजले होते. पाटील सरांनी हळूच आता आम्हाला निघायला हवं अशी प्रस्तावना राजकुमारपाशी केली. अरे आत्ता तर आलात, एवढी काय घाई आहे? आमची 8:30ची गाडी आहे, 8पर्यंत स्टेशनवर पोचायला हवं. तुमची भेट झाली यातच आनंद आहे, पाटील सर म्हणाले. असं कसं होईल? तुम्ही माझे मेहमान आहात, मी तुम्हाला जेवल्याशिवाय जाऊच देणार नाही. अहो सर, आमची गाडी ते तुम्हाला घेतल्याशिवाय गाडी जाणार नाही याची खात्री मी देतो. जेवण काय तासाभरात तयार होईल, भराभरा फोन फिरवत राजकुमार म्हणाला. मग काय बोलतो, तासाभरात मंडळी खरंच जेवायला पण बसली आणि निवांत जेवण करून वेळेवर स्टेशनवर पोहोचली पण.
गोंदिया जंक्शन लिहिलेलं ते राजकुमारच्या हस्ताक्षरातलं पान पाटील सरांनी आयुष्यभर जपून ठेवलं होतं. रसिकांनो, ही गोष्ट आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि ओवीराज चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.